मी विकास श्रीकृष्ण सावरकर, संचालक श्री ॲग्रो नैसर्गिक अर्क प्रकल्प साऊर, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. मागील 40 वर्षामध्ये जमिनीमध्ये ज्या प्रकारे केमिकल वापरल्या गेलेला आहे त्यामुळे जमिनीचं पोतसुद्धा खराब झालेला आहे आणि जमिनीमध्ये आता त्या गर्भ चांगला राहिलेला नाही आहे जमिनीचा. त्याचसोबत त्या केमिकलमुळे माणसांना अनेक प्रकारच्या आजारांना सामोरं जावं लागत आहे. या अनुषंगाने विचार करून आम्ही जमीन आपली कोण्या पद्धतीनं सुपीक होणार या दृष्टिकोनातून कार्य करण्याचं ठरवलं आणि सेंद्रिय शेतमाल उत्पादक गट याची स्थापना करून विविध प्रकारचे नैसर्गिक अर्क बनवून त्यामध्ये शेतकऱ्याला नैसर्गिक शेतीकडे कसं वळावं याचं मार्गदर्शन देण्याचं काम मी करत आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला हे वाटतं की नैसर्गिक किंवा जैविक शेती करताना आपल्याला उत्पादनामध्ये घट होणार, पण असं न होऊ देता शेतकऱ्याला उत्पादन पण चांगलं झालं पाहिजे आणि जमीन पण सुपीक झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही काम करून विविध प्रकारचे अर्क बनवले. इकडे बघायला गेलं तर आम्ही स्वतः एक अर्क बनवला आहे अळीसाठी, टेक नावाचं, सर्व प्रकारच्या अळीसाठी. त्यानंतर फ्लॉवरिंग आणि माल भरण्यासाठी गेज नावाचा एक अर्क बनवला आहे. निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्क याचं मिश्रण निमाग्नी म्हणून एक अर्क बनवलेला आहे. फंगीसाईडचा प्रभाव पिकावर होतो त्याला रोखण्यासाठी हे बुरशी रोधक नावाचा अर्क बनवलेला आहे आणि एक टॉनिक म्हणून एक मायक्रोन्यूट्रन्स आम्ही बनवलेला आहे. आणि याचा उपयोग करून आम्ही सोयाबीन यासारख्या पिकामध्ये आमचे मित्र आहे साताऱ्याचे संजय बोलाड, जे सोयाबीन या पिकावर रिसर्च करून नवनवीन व्हेरायट्या बनवतात. त्यांनी ही समर्थ नावाची व्हेरायटी 2 वर्षाआधी त्याचा अभ्यास करून त्यांनी ही बनवलेली आहे आणि नैसर्गिक शेतीमध्ये याचं उत्पादन 30 क्विंटल प्लस येतं. आपली जमीन 100% नैसर्गिक झाली, जैविक झाली तर त्याचं उत्पन्न हे 30 क्विंटलच्या वर जातं. आणि ही एक व्हेरायटी आहे त्यांनी 4 वर्षाच्या आधी बनवलेली, हिचं नाव आहे VS 77 आणि हिचं उत्पादन नैसर्गिक शेती आणि जैविक शेतीमध्ये 20 क्विंटलच्या वर जातं. एवढ्या उत्पादन झाल्यानंतर कुठलाही शेतकरी जैविक आणि नैसर्गिक शेतीमध्ये जुळण्यासाठी तयार होईल या आणि सोबतच स्वतःची जमीन चांगली करेल आणि जमिनीतून निघालेलं उत्पादन किंवा हे पीक माणसाला खाण्यासाठी योग्य असेल या दृष्टिकोनातून मी जो प्रयत्न चालू केलेला आहे त्याला जवळपास यश येत आहे. मला आज माझ्यासोबत महाराष्ट्रामध्ये जवळपास 100 ते 150 शेतकरी जुळलेले आहे. मी बनवलेले औषधी अर्क हे महाराष्ट्रामध्ये सातारा, कोल्हापूरपर्यंत पोहोचलेले आहे.
आणि याचा प्रभाव या पद्धतीनं होत आहे की केमिकलपेक्षा चांगला रिझल्ट आणि टिकाऊ रिझल्ट असल्यामुळे भरपूर शेतकरी याचा वापर करत आहे. आणि याचं ट्रेनिंगसुद्धा मी शेतकऱ्यांना सोबत BSc ॲग्रीच्या स्टुडंटना मी देत असतो. कुठेतरी बदल घडवून आपली जमीन कोण्या पद्धतीनं सुपीक करता येईल या अनुषंगाने चालू केलेल्या कार्यक्रमासाठी जे नियोजन करून राहिलेलो आहे याच्यासाठी मला कृषी विभाग अमरावती यांचा खूप मोठा सहकार्य लाभत आहे. ते नेहमी नेहमी या गोष्टीचं मला मार्गदर्शन करत आहे, मला प्रमोट करत आहे. त्यामुळे हे कार्य करताना मला खूप आनंद येत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली, शेतकरी आत्महत्येचं प्रमाण खूप आहे. कशामुळे? तर जमीन नापीक झाली आहे. याच्यातून आम्ही एक नियोजन करण्याचं ठरवलं आहे की आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचे जे कुटुंबीय आहे त्यांना आम्ही ह्या औषधी, या सर्व अर्क फ्रीमध्ये देत आहोत. एका एकरासाठी त्यांना फ्रीमध्ये पुरवतो सर. त्यामुळे काय होणार की ते शेतकरी आमच्यासोबत जुडल्यानंतर, त्यांना ट्रेनिंग दिल्यानंतर ते स्वतःच्या शेतबांधावर करू शकतील. आणि मी जैविक लॅबसुद्धा चालू करणार आहोत, सोबत गांडूळ खत प्रकल्प. ज्या पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये सह्याद्रीचा जे फार्मर प्रोड्यूस कंपनी आहे त्यांचं कार्य आहे, त्या पद्धतीने आम्हाला कार्य करायचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास 40 ते 50% जमीन ही नैसर्गिक शेतीच्या अधिपत्याखाली आणण्याचा आमचा प्रयास आहे. आणि विविध ठिकाणी कार्यक्रमामध्ये जाऊन मी याविषयी मार्गदर्शन करत असतो. आणि आजसुद्धा मी आपल्या सहकार्याची आशा ठेवून मी आपल्यासोबत ही नम्र विनंती करत आहे की नैसर्गिक शेतीसोबत जोडा आणि जमीन सुपीक करा. धन्यवाद.